स्टार प्रवाह वाहिनीवरील Kon Hotis Tu Kay Jhalis Tu या मालिकेचं कथानक सध्या अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचलं आहे. युग आणि यश एकसारखे दिसत असले तरी दोघांचा स्वभाव मात्र खूप वेगळा आहे. यश जितका समंजस आणि प्रेमळ आहे त्या उलट युग आहे. युग पूर्णपणे फिल्मी आहे. तो स्ट्रगलिंग ॲक्टर आहे, स्वतःच्या जगात रमणारा. त्याला पैशांचा खूप हाव आहे आणि त्यासाठी तो काहीही करू शकतो. अभिनेता मंदार जाधव यश आणि युग या दोन्ही भूमिका साकारणार आहे. Kon Hotis Tu Kay Jhalis Tu या एकाच मालिकेत मंदार दुहेरी भूमिका साकारणार आहे. या भूमिकेबद्दल सांगताना मंदार म्हणाला की, पहिल्यांदाच मी अशा प्रकारची भूमिका साकारणार आहे. यश या पात्राच्या पूर्णपणे विरोधी असं युगचं पात्र असणार आहे. लूक, बोलण्याची स्टाईल हे सगळं वेगळंच असणार आहे. वेगवेगळी पात्र साकारायला मिळणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. एकाच मालिकेत मी आता या दुहेरी भूमिका मी साकारणार आहे, त्यामुळे प्रचंड उत्सुक आहे. तर Kon Hotis Tu Kay Jhalis Tu या मालिकेत येणारा हा ट्विस्ट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.